यानंतर बातमी आहे लाडकी बहीण योजनेच्या टॅगलाईनवरून मुख्यमंत्री असा शब्द अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून वगळण्यात आलेला आहे. ही बाब शिवसेना शिंदे गटाला चांगलीच खटकली आहे. आम्ही प्रत्येक वेळी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे फोटो वापरतो असं शिंदे
मिळतील.
तुम्हाला या योजनेसंदर्भात काही अडचण असल्यास आमच्या महाराष्ट्रवादी हेल्पलाईन व्हॉट्सॲप नंबर थेट संपर्क करा.
गटाचे नेते आणि मंत्री शंभूराज देसाई म्हणाले. मुख्यमंत्री नाव न वापरल्यानं शिवसेनेत नाराजी असल्याचंही देसाईंनी उघड बोलून दाखवलंय. त्यामुळेच महायुतीत वाद होण्याची शक्यता आता वर्तवली जाते.
अजितदादांची लाडकी बहीण योजना 21 ते 65 वयोगटातील महिलांना 1500 रुपये आणि तेही दर.
आमच्या महायुतीमधल्या एका घटक पक्षानं त्यांच्या पक्षाचा प्रचार करताना किंवा त्यांच्या पक्षाच्या जाहिराती करताना मुख्यमंत्री हा शब्द त्यातनं वगळला. आता एक शब्द मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा काही जड नव्हता ना त्या जाहिरातीमध्ये टाकायला. प्रत्येक ठिकाणी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांचे फोटो टाकलेले आहेत, पण ते आमच्या एका घटक पक्षाच्या जाहिरातीमध्ये, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जाहिरातीमध्ये दिसत नाही. याच्याबद्दल नाराजी ही निश्चितपणे शिवसेनेमध्ये आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.